नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण वसमत रोडवरील या वसंतराव नाईक या पुतळ्या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी सध्या जांभूळ बाजारात आलेला आहे आणि जांभूळ हे खाण्यासाठी अतिशय उपयुक्त असते. यापासून अनेक रोगांना हे जांभूळ रोगांवर काम करत असते, जेणेकरून शुगर आणि इतर जे आजार असतात, जे आपल्याला आम्लसर होत असतात, अशा आजारावर हे जांभूळ उपयोगी आहे. आणि सध्या हे व्यापारी या ठिकाणी आपला छोटा गाडा घेऊन या ठिकाणी जांभूळ त्यांनी विक्रीसाठी आणलेलं आहे. काय सांगतात माध्यमाशी आपण? क्या नाम आहे आपलं?
माझं नाव लक्ष्मण देवीदास बेंडे आहे. हां, मी राहणार इथं अंबिकानगरचा. आम्ही परळीहून जाऊन माल आणतो, सकाळी 4ला जाऊन 10-11 वाजता गाडीला येतो.
किती माल आणतात?
माल आम्ही आणतो 40 किलो, 50 किलो. आता सध्याचा रेट आहे याचा 80 रुपये पाव, 150 रुपयाला अर्धा किलो.
काय काय नेमकं जांभूळ कशासाठी उपयुक्त आहे? काय काय?
जांभूळ आपल्या पोटामध्ये जे काही केस गेले ते बाहेर निघते. शुगरसाठी नंबर 1 जांभूळ आहे. हा.
शुगर वगैरे?
हो, आम्लपित्तासाठी चांगलं आहे. पुन्हा शरीरासाठी खायला चांगलं आहे. शुगर राहते त्या जांभळानं.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव लक्ष्मण देवीदास बेंडे.
आपल्यासोबत हे जांभूळ विक्रेते लक्ष्मण भेंडे आहेत आणि त्यांनी सध्या बाजारामध्ये हे जांभूळ विक्रीसाठी आणलेलं आहे. अतिशय सुंदर असं हे जांभूळ आणि खाण्यासाठी चविष्ट असलेले हे जांभूळ आहे आणि सध्या ग्राहकांची सुद्धा पसंती या ठिकाणी होत आहे. जांभूळ आपण घेण्यासाठी आणि जे नागरिक आहेत ते या रस्त्याने जात असताना या जांभळाचं आकर्षण करत असतात आणि अतिशय उपयुक्त असं हे जांभूळ, आरोग्यासाठी उपयुक्त असलेले हे जांभूळ सध्या बाजारात विक्रीसाठी आलेले आहे. या ठिकाणी आपल्यासोबत सरपंच आहेत सुभाष जोगळे, ते सुद्धा या ठिकाणी जांभूळ घेण्यासाठी आलेले आहेत आणि उपयुक्त असं हे जांभूळ या ठिकाणी आलेले आहे. काय सांगतात आपले सरपंच साहेब, बघूया. तर बाजारात जांभूळ आलेले आहे आणि इथं या ठिकाणी आकर्षक असे जांभूळ.
शुगरसाठी चांगलं आहे, शुगरसाठी.
जांभूळ खूप छान आहेत आणि याच्यावर मन आकर्षित होत आहे. याच्यापासून शुगर वगैरे अशा ज्या बिमाऱ्या आहेत त्या दूर होतात. आणि जांभूळ हा फळ पावसाळ्याच्या तोंडाला येत असतं आणि हे पावसाळ्यामध्ये खायलाच पाहिजे, प्रत्येक जणांना खायला पाहिजे आणि खाऊन याचा आनंद घ्यायला पाहिजे. याच्यापासून शुगरसारख्या कोणत्याही बिमाऱ्या होत नाही आणि आंबाचा उतारा होऊन जातो याच्यापासून. आणि खूप छान फळ आहे खायला जांभूळ.
धन्यवाद सरपंच साहेब. आपल्यासोबत सरपंच साहेबांनी सांगितलेले की आंब्याचा उतारा म्हणून सुद्धा या जांभळाचा उपयोग केला जातो. शुगर सुद्धा या पासून दूर होत असते. अशा विविध रोगावर हे जांभूळ गुणकारी असं हे जांभूळ आहे. Parbhani News, cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bhatkar, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.